मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर रविवारी शरद पवारांवर बारामतीत तोंडसुख घेणाऱ्या छगन भुजबळांनी सोमवारी थेट सिल्वर ओक गाठलं आणि तिथं जाऊन पवारांची भेट घेतली. पण त्यामुळे महाविकास आघाडीतली एक राजकीय विसंगती समोर आली. छगन भुजबळांना महाविकास आघाडीत घेण्याची तयारी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री nitin rawat यांनी दाखवली खरी, पण शरद पवारांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री अनिल देशमुखांनी त्यावर मात्र तीव्र नाराजी व्यक्त केली. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण? भुजबळ खरंच शरद पवार गटात जाण्यास उत्सुक आहेत का? आणि जर असतील तर अनिल देशमुख यांची नाराजी का आहे, हे सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Chhagan भुजबळांनी शरद पवारांची मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा केल्याची माहिती स्वतः मंत्री छगन भुजबळांनी भेट घेतल्यानंतर पत्रकार परिषदेत दिली. मात्र प्रत्यक्षात नेमकी काय चर्चा झाली हे कोडच असल्याचं बोललं जात आहे. अशातच काँग्रेसमधील ज्येष्ठ नेते nitin rawat यांनी एक सूचक वक्तव्य करून चर्चेला उधाण आणलं. chhagan bhujbal महाविकास आघाडीत आले तर महाविकास आघाडी त्यांचं स्वागतच करेल. आजही भुजबळांची शरद पवारांशी बंधुभावाची बांधिलकी घट्ट आहे, असं मोठं विधान nitin rawat यांनी केलं. ते नागपूर इथं बोलत होते. chhagan bhujbal आणि शरद पवार यांची भेट अचानक तर झालेली नाही, तर त्यामागं दोन कारणं असल्याचंही nitin rawat म्हणालेत. पहिलं कारण म्हणजे काल बारामतीत भुजबळांनी शरद पवारांबद्दल जे काही वेडेवाकडं बोललं हे एक होतं. तर ज्या शरद पवारांनी आपल्याला राजकारणात संधी दिली त्या शरद पवारांबद्दल आपण असं बोललो याची खंत भुजबळांना वाटली असावी आणि त्याच पश्चातापातून भुजबळ शरद पवारांना भेटले असावेत, असं राऊत म्हणाले. आगामी राजकारणाच्या दृष्टिकोनातून आजची भेट महत्त्वाची आहे. या भेटीतून काही नवीन राजकीय दिशा निघते का आणि भुजबळ भविष्यात कोणत्या मार्गाने जातील याबद्दल भुजबळच सांगू शकतील. गेले दोन अधिवेशन भुजबळ अस्वस्थ दिसत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी तणाव असल्याचं सांगत nitin rawat यांनी भुजबळ महाविकास आघाडीत आले तर महाविकास आघाडी त्यांचं मनपूर्वक स्वागतच करेल असं सूचक वक्तव्यही केलंय. मात्र शरद पवारांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी nitin rawat यांच्या वक्तव्याला छेद दिलाय. chhagan bhujbal यांनी किती प्रयत्न केले तरी आम्ही त्यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश देणार नाही, कारण त्यांनी बारामतीत जाऊन शरद पवारांच्या विरोधात वक्तव्य केलंय, असं अनिल देशमुख म्हणालेत. nitin rawat आणि अनिल देशमुख यांच्या परस्पर वक्तव्यामुळे महाविकास आघाडीतील राजकीय विसंगती या निमित्तानं समोर आली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.